सौदागर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची प्रस्तुती. दिग्रसमधील एकमेव सुसज्ज layout Shivraj Park, garden, fountain, street light, cement कॉन्क्रीटचे रस्ते, सिमेंट कॉन्क्रीटच्या नाल्या, संपूर्ण लेआउटला वॉल कंपाऊंड, प्लॉट, स्वतंत्र बंगले विक्री सुरू. प्रस्तुत करता हाजी मोहम्मद एजाज सौदागर, हाजी मोहम्मद सलीम सौदागर, ॲडव्होकेट मोहम्मद जावेद अब्दुल हक, मोहम्मद जिया सौदागर. Mobile number 8830962525. Booking करिता संपर्क केशव भिसे, मोबाईल नंबर 9850914014. सागर पवार, मोबाईल नंबर 7218153410. शिवराज पार्क, मानोरा रोड, कानोबा पेट्रोल पंप मागे, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras नगर परिषदाला मिळाले चार करंडक. आम्ही दिग्रसकर संघटनेने केला खेळाडूंचा सत्कार. पांढरकवडा येथे नगर परिषद अंतर्गत खेळ व क्रीडा संपन्न झाल्या. यामध्ये दिग्रस नगर परिषदेने एकूण चार करंडक पटकावले. कबड्डी खेळाचे उपविजेतेपद तर क्रिकेट, व्हॉलीबॉल व रस्सीखेच स्पर्धेत नगर परिषद दिग्रसने विजेतेपद प्राप्त केले. या कामगिरीमुळे नगर परिषदच्या कर्मचारी खेळाडूंचा बहुमान करण्याच्या उद्देशाने दिनांक 7 जानेवारी रोजी आम्ही दिग्रसकर सामाजिक संघटनेने खेळाडूंचा सत्कार केला. मुख्याधिकारी अतुल पंत, माजी नगराध्यक्ष श्याम पाटील, माजी नगराध्यक्ष नूर मोहम्मद खान, हाजी गुलाब खान, नगरसेवक रुस्तम पप्पूवाले, नगरसेवक केतन रत्नपारखी, नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष अजिंक्य म्हात्रे, पूनम पटेल, भारत पाटील, मनोज राठोड, अनिल भरारे इत्यादींच्या उपस्थितीमध्ये नगर परिषद दिग्रसच्या खेळाडूंचा सत्कार करण्यात आला.
अंपायरनं दोन म्हणलं.
आराम से, आराम से.
ज्यादा बैट.
बढ़िया, बढ़िया.
ओ सांगो, ओ सांगो.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.